सुटला सेमी फायनल चार सुटला आणि चारचा रणसंग्राम चालवला. एक गाडी बाद झाली. माणसं उभं राहिली, गाडी लक्ष द्या. लढत चालू आहे. पड्याला कडेला शंभू पळतोय, मधी वजीर पळतोय आणि वजीर आणि इस्कूटचं निर्वाद वर्चस्व. अहो आज नाव कुणाचं लागले? सेमी फायनल चारचा निकाल. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी वांजळे ग्रुप एकशे त्रेचाळीस ग्रुप पाच वर या गाडीचा एक नंबर आला. आणि क्वार्टर फायनल साठी कोण आहे पात्र? तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी सागर बदने लेंगरे छोटाळेवर कोराळे ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक यांचा इस्कूट उर्फ गोल्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला राहुल मोरे दिघंची. सागर मोरे, अक्षय मोरे दिघंचीकरांचा वजीर पळाला. सुंदर अशी गाडी फायनलची मानकरी.
या ठिकाणी सुंदर असा वजीर फायनलचा मानकरी ठरला डीजे भालून. त्याबद्दल डीजे भालूसाठी सागर मोरे, अक्षय मोरे दिघंची यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस आलं आणि वांजळे सरकार यांच्याकडून सुद्धा एक हजार रुपयाचं बक्षीस डीजे भालूसाठी आलं.
चला.